मी अक्षदा वाघोले, मी हडपसरहून आले. मी प्रसाद सरांच्या टीममधून आहे. अं, मला अं, तीन महिन्यापूर्वी चिकनगुन्याचा त्रास होता. मला लिटरली उठता बसता पण येत नव्हतं आणि नेमकं माझ्या भावाचं पण लग्न होतं तेव्हा. तर अं, मला आमचे दाजी राजेंद्र कदाते सर, तर त्यांनी मला सांगितलं की चिकनगुन्यासाठी अमृत ज्यूस खूप छान आहे, तर तू घे, म्हणजे त्याचा रिझल्ट येईल तुला. तर घेतलं मी, मला एक महिन्यातच रिझल्ट आला. म्हणजे उठता बसता येत नाही तर अं, दोन दोन जणांनी मला उठा बसवा लागायचं, एवढं माझी अं, अवघड झाली होती कंडिशन. आणि प्रसाद सरांनी पण सांगितलं मला खूप छान आहे म्हणून तुम्ही घ्या, आणि मला रिझल्ट आला. तर माझ्या मिस्टरांना पण अं, खांद्याचा त्रास होता, खांदा दुखत होता खूप आणि हातापायाला पण मुंग्या येत होत्या. तर त्यांनी घेतलं, त्यांना पंधरा दिवसातच त्यांना खूप बरं वाटलं. अं, त्याच्यानंतर माझी नणंद, तर त्यांना पित्ताचा खूप त्रास होता, अं, जास्त चहा प्यायचे त्याच्यामुळं. तर मी बोलले त्यांना, आम्हाला दोघांना रिझल्ट आलाय तर तुम्ही घेऊन पहा. तर त्यांनी घेतलं आणि त्यांना पण खूप पित्त पण कमी झालं आणि हाताला पण मुंग्या येत होत्या त्यांच्या आणि पाय पण दुखायचे राहिले त्यांचे. आणि माझी अ, जाव, तिला पण आधी म्हणजे अ, तिला माहिती नव्हतं की नक्की काय रिझल्ट यायचा काय. तर ती म्हणजे चालेल मी घेऊन पाहते. आणि तिचं पोट साफ होत नव्हतं, दोन चार दिवसांनी तिला त्रास होत होता खूप. तर घेतलं तिने, तर तिच्या मैत्रिणींना पण सांगितलं तिने, मला पण खूप रिझल्ट आला, तुम्ही पण घ्या. आणि माझे पण स्टेटस बघून आता बरेच जण माझ्या मैत्रिणी सुद्धा मला बोलतात की अ, अमृत ज्यूस मी पण घेते माझ्या रिलेटिव्हला किंवा फ्रेंड्सला वगैरे. तर खूप छान रिझल्ट येतोय सगळ्यांना आणि त्याबद्दल मी प्रसाद सरांना खूप धन्यवाद करते. Thank you sir.